आता स्थानिक लोक जे आमचे आहेत त्यापैकी शिर्के आहेत, सावंत आहेत, बाचरे आहेत, निमरे देखील आहेत, ढवळे देखील आहेत. तर अशा स्थानिक ग्रामस्थांच्या या जमिनी अजून बाकी आहेत, जे आमच्याकडे खोत म्हणून जे काय संबोधलं जातं आणि ब्राह्मण, या ब्राह्मणांच्या एकरामध्ये जे जागा होत्या या सगळ्या जागा दलालांनी परस्पर संपूर्ण विकलेल्या आहेत. आणि त्याचं मूळ कारण असं आहे की या सगळ्या जमिनी ग्रा ज्या यांच्या होत्या आपल्या खोतांच्या, तर त्याला कुळं लागलेली होती. ती कुळं लागली असल्या कारणानं जाणून बुजून त्यांनी ते सगळ्या जमिनी विकलेल्या आहेत आणि त्यांच्या एकरामध्ये जमिनी असल्या कारणानं हा जो संपूर्ण गोंधळ जो घातला गेला आहे की जमिनी विकल्या जमिनी विकल्या गेल्या, तर या ग्रामस्थांच्या जमिनी विकल्या न जाता ह्या खोतांनी कुळांच्या जमिनी होत्या म्हणून जाणून बुजून त्या विकलेल्या आहेत.
करतोय ना की आम्ही प्रयत्न करतोय की बाबा हा ठराव कधी झाला, कसा झाला. तर बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस साली ग्रामपंचायतचा एक ठराव झाला आणि तो गावातल्या प्रत्येक ग्रामस्थाला अंधारात ठेवून केला गेला आहे. तो ठराव पास करून सरकार दप्तरी सबमिटही केला गेला आणि त्याच्यावरती मुळात तर तो जो काही एजंट होता त्या दिवशी मिटिंगचा, त्याच्यामध्ये त्यांनी फक्त तंटामुक्ती अध्यक्ष म्हणून नेमणूक होती, हा अजेंडावरती एक विषय होता आणि तो विषय राहिला बाजूला, तो तर झालाच त्यांचा, पण त्याच्यामध्ये ज्या काही सह्यांची मोहीम राबवली गेली ती सह्यांची मोहीम इथे वापरली गेली आणि ती एम I D C समर्थक म्हणून आणि ती सरकार दप्तरी पोहोचवली गेली. आणि जेव्हा हे आम्हाला कळलं म्हणून आम्ही त्याच्यासाठी जेव्हा लढा देण्यासाठी मीटिंग घेण्याचा आम्ही जेव्हा प्रयत्न करतोय, सरपंचांना बोलवतोय, तर सरपंचाचे वक्तव्य असं आहे की तुम्हाला जे काय करायचं ते करा, मी मीटिंग काय घेणार नाही म्हणून. सरपंच आहेत अमित वाडकर मिरवणे. हां, म्हणजे अशा प्रकारचे प्रतिनिधी जर असतील आम्हाला तर तेही प्रतिनिधी आम्हाला नको आहेत, कारण ते जर आमच्यासाठी लढत नसतील ना, कारण गाव त्यांच्यासाठी नाही आहे, ते आमच्यासाठी आहेत, आमच्यासाठी त्यांनी लढणं आणि त्यांचा विश्वास आम्हाला देणं हा गरजेचा आहे.